नमस्कार मित्रांनो, बऱ्याच लोकांना हे माहीत नाही की ज्या रेल्वेने आपण प्रवास करतो त्या रेल्वेचे शेअर मार्केटमध्ये स्टॉक सुद्धा आहेत. त्यातल्याच टॉप 10 स्टॉकपैकी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि त्यातलाच पहिला स्टॉक आहे इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशन म्हणजे IRFC. त्याचं मार्केट कॅप जवळजवळ 1,00,353 करोड आहे. त्यानंतर Indian Railway Catering and Tourism Corporation, त्याचं मार्केट कॅप 55,124 करोड आहे. CCI म्हणजे कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया, त्याचं मार्केट कॅप 44,518 करोड आहे. रेल विकास निगम, त्याचं मार्केट कॅप 35,404 करोड आहे. इरकॉन इंटरनॅशनल, त्याचं मार्केट कॅप 13,468 करोड आहे. रिट्स लिमिटेड, त्याचं मार्केट कॅप 11,838 करोड आहे. भारत अर्थ मुव्हर्स लिमिटेड, त्याचं मार्केट कॅप जवळजवळ 9,594 करोड आहे. चित्तरगड रेल्वे सिस्टम लिमिटेड, त्याचं मार्केट कॅप 9,628 करोड आहे. नागार्जुना कन्स्ट्रक्शन कंपनी लिमिटेड, त्याचं मार्केट कॅप 9,361 करोड आहे. आणि शेवटचा रेलटेल कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेड, त्याचं मार्केट कॅप जवळजवळ 7,317 करोड रुपये आहे. सो मित्रांनो, हे होते रेल्वेचे काही स्टॉक्स. ज्या स्टॉक संदर्भात आपण आज माहिती पाहिली ते स्टॉक घेण्यासाठी आशिष ट्रेडिंगकडून कोणीही प्रवृत्त करत नाही आहे. जे काही ट्रेडिंग करा, जे काही स्टॉक द्याल ते आपल्या रिस्कवर, त्याचा प्रॉपर नॉलेज घेऊन, प्रॉपर अभ्यास करून, प्रॉपर स्टडी करूनच त्यामध्ये इन्व्हेस्ट करा, ही नम्र विनंती. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि सर्वात आधी आमच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मिळत राहतील. सो धन्यवाद, स्टे ब्लेस.